नमस्कार मैत्रिणींनो, मनीषा's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. इथे पहा, आज आपण कटाची आमटी करणार आहोत. तर इथे मी 4-5 कांदे उभे कापून घेतलेत, लसणाच्या 2-3 कांड्या सोलून घेतल्यात आणि एवढे फुटाणे घेतलेत आणि इथे ओलं खोबरं घेतले. तर हे 5 माणसांसाठी बनवते मी. आता आपल्याला हे भाजून घ्यायचंय. इथे पहा, मी 1 चमचा तेल टाकते. आता हे तेल तापून द्यायचंय. इथे खोबरं भाजून घेणार आहोत आपण. तेल तापलेलं आहे. आता त्यातच मी फुटाणे घालणार आहे आणि लसूण पण त्यातच भाजून घ्यायचा आहे. याला लय वेळ नाही लागत भाजायला, त्याच्यामुळे आपण ते खोबऱ्यासोबतच भाजत आहोत. कांदा मात्र सेपरेट भाजायचा आहे.
चालू.
आता इथे कांदा पण आपण ब्राऊन होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. इकडे आमच्याकडे याला सार पण म्हणतात. पोळी बरोबर खातात, भात, पोळी, भात, सार. पहा आता आपला कांदा एकदम व्यवस्थित भाजलेला आहे. खूप तेल पण नाही टाकायचंय, थोडंसं सुकच असं भाजून घ्यायचंय. आणि इथे पहा, आपण हे वाटण व्यवस्थित भाजून घेतलंय आणि कोथिंबीर पण घेतलेली. कोथिंबीर जर घातली ना तर मग काय होतं, वाटून घातली का कोथिंबीर, मग आपली आमटी ना मस्त अशी हिरवीगार होते आणि खूप छान होते. आता हे सर्व वाटण आपण थंड होऊन देऊयात आणि नंतर ते त्याची पेस्ट काढून घेऊयात. मैत्रिणींनो, इथं आपण कुकरला हरभऱ्याची डाळ शिजायला लावलेली आहे. आपल्याला कटाच्या आमटीसाठी डाळीचंच पाणी लागणार आहे, त्याच्यामुळे आपण आता याच्या 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. आणि ती डाळ आपण काही आमटीला वापरतो आणि काही डाळीचं पुरण करणार आहोत.
हे पहा मैत्रिणींनो, इथं आपण आपली हरभऱ्याची डाळ शिजलेली आहे. हे पहा, आपल्याला ती आता आहे ना चांगली मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे आणि आपला कट आहे ना घट्टसर होतो आणि छान पण लागतो. यातली काही डाळ आपण आपल्या कटामध्ये घालू पण यात. हे पहा मैत्रिणींनो, आपण इथे डाळ शिजून घेतलेली व्यवस्थित आणि त्याचं पाणी बाजूला काढून घेतलेलं आहे आणि बाकीची डाळीचं आपल्याला पुरण करायचं आहे. तुम्हाला जर पुरणाची रेसिपी पण हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता इकडं आपण याची आमटी करणार आहोत. आपण इथं पातेलं तापायला ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल, 2-3 चमचे तेल घालणार आहोत. तेल तापत ठेवले आपण आता. पहा, आता आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता घालूया. इथे पहा, आपण मसाला घेतलेला आहे. इथे 1 चमचा हळद घेतलेली आहे. हा इथे मटन मसाला घेतलाय, अर्धा चमचा मिरची पावडर आहे, कांदा लसूण मसाला आहे 1 चमचा, 1 चमचा गोडा मसाला आहे आणि हा मी घरी बनवलेला मसाला आहे. आता हा आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता हे व्यवस्थित हलवून घ्यायचंय, याला मस्तपैकी परतून घ्यायचंय. आणि आपण मगाशी जे वाटण भाजलं होतं ते याच्या मिक्सरमध्ये व्यवस्थित असं वाटून घेतलेलं आहे. हे पहा, पेस्ट करून घेतलेली आहे आपण, सर्व एकत्र केलेलं आहे. आता हे सर्व एकत्र केलेलं वाटण आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली की नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता हे सर्व व्यवस्थित हलवून घ्यायचंय. हे पहा, आता आपलं वाटण व्यवस्थित असं परतलंय आपण, तुम्ही पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे पाणी ॲड करायचंय डाळीचं. आपण डाळ शिजवताना थोडीशी त्याच्यामध्ये हळद ॲड केली होती, प्लस डाळीचा कलर म्हणून त्याचा कलर असा झालाय. खूप मस्त अशी आमटी इथे आपण तयार करणार आहोत. तुम्ही पाहू शकता.
हे पहा मैत्रिणींनो, आपली आमटी आता छानपैकी उकळी आलेली आहे. तुम्ही पाहू शकता, एकदम मस्त असा छान कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण मीठ ॲड करणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. हे पहा, आपली आमटी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडली असेल तर नक्की कळवा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.